नमस्कार आदरणीय पालक, हे मागं दिसते ते वाचा एकदा. प्रत्येक वर्गाचे तीन विषय रोज तीन तास, एक तास इंग्रजी, एक तास सायन्स आणि एक तास गणित स्पेशल वर्गात बसून शिकवलेच पाहिजे. यात चुकीचं काय आहे नेमकं? अतिश सरनं बदनामी केली किंवा अतिश सर गाजावाजा करायलेत किंवा अतिश सर कोणाबद्दल काही बोलायलेत. मी कुणाबद्दलही काही बोलत नाहीये. मी फक्त हे सांगायलो की तुमच्या मुलाला वर्ग पाचवीला कोणताही विषय शिकवला गेला नाही. त्यानंतर वर्ग सहावीला इंग्रजी, विज्ञान आणि गणित हे विषय पूर्ण एक तास इंग्रजी, एक तास विज्ञान, एक तास गणित अशा पद्धतीने शिकवला गेला पाहिजे होता, पण तो सहावीलाही शिकवला गेला नाही. त्यानंतर सहावी आणि सातवी हे वर्ग गेले दोन वर्ष कंबाईन शिकत आहेत, तरीही तुमचा विद्यार्थी चूप राहतो, कोणत्याही प्रकारे तुम्हालाही सांगत नाही, तुम्हालाही काही म्हणत नाही. आणि हे सहावीचं पण पाहिलं, सातवीचं पण पाहिलं, तरीही कोणीही काही बोलत नाही. त्यामुळं यावर्षी लाऊडस्पीकर लावून सर्व गावाला एक जागरूक करण्याचा प्रयत्न मी केला, तरी पण एक डोळ्यावर जी पट्टी बांधलेली आहे त्या पट्टीमुळं पालकांना आताही कळत नाहीये की लेकरांचं किती नुकसान होत आहे. या गोष्टीमध्ये जर चूक असेल तर मी माझे पूर्ण ट्युशन बंद करायला तयार आहे, परंतु कुठेही ट्युशनला विद्यार्थी गेला तर त्याचे रोज तीन विषय एक एक तास शिकवणं गरजेचं आहे. कशामुळं? कारण एक तास जर एक विषय शिकवला तरच त्याचा व्यवस्थित रोज अभ्यास होऊ शकतो. ते कसं ते बघा, एका तासाचं नियोजन कसं असतंय, कारण एक विद्यार्थी एक विषय ज्यावेळेस एक तास शिकतो त्यावेळेस त्याच्यामध्ये काय होतं बघा, एका विषयाचं जे नियोजन असतं एका तासाचं, पंधरा मिनिटे आल्यानंतर पंधरा मिनिटे त्याला काल काय शिकवलं त्याचं रिव्हिजन घ्यावं लागतं. त्यानंतर शिकवायला सुरुवात होते, तीस मिनिटं शिकवल्या जातं. कंप्लीट शिक्षक हा तीस मिनिटं व्यवस्थित प्रत्येक गोष्ट समजून सांगतो. त्यानंतर शेवटचे पंधरा मिनिटं जे असतात त्यामध्ये काल दिलेला अभ्यासक्रम चेक करणं, आज जे शिकवलं त्यावर आधारित काही क्लासवर्क देणं, किंवा मग विज्ञानचा पिरियड असेल तर नोट्स काढायला लावणं, डायग्राम काढायला लावणं, आकृत्या काढायला लावणं, हा असा एका तासाचं नियोजन असते. जर तुम्ही दोन वर्ग एकत्र बसून दोन विषय दोन तासात घेत असाल तर नेमकं पंधरा मिनिटं कोणता विषय शिकवायचा आणि कोणत्या वर्गाला शिकवायचा, पंधरा मिनिटात टॉपिकच सुरुवात होत नाही. आणि पंधरा मिनिटात जर शिकवणं संपत असेल तर तुमचं लेकरू सहावीला काय शिकलं, सातवीला काय शिकलं आणि आता आठवीला काय शिकणार आहे याचा पण तुम्ही विचार केला पाहिजे. मी काय म्हणालो ते समजून न घेता अतिस्वामी वाईट आहे किंवा अतिस्वामी अपप्रचार करायला आहे हे म्हणणं पूर्णपणे चुकीचं आहे. तुमच्या लेकराच्या भवितव्यासाठी, तुमच्या लेकराच्या अकरावी बारावीसाठी जे बेसिक लागणार आहे विज्ञानचं किंवा विज्ञानमध्ये आवड निर्माण व्हावी यासाठी त्याला प्रत्येक विषय इंग्रजी असो विज्ञान असो एक तास रोज शिकवला गेलं पाहिजे आणि तेही स्वतंत्र वर्गामध्ये. त्यामुळंच मी म्हणत आहे की वर्ग सहावी सातवी आठवीला एका वेळी, आता जर तुम्ही माझ्याकडे आले किंवा माझ्याकडे जर कोणताही विद्यार्थी जो शिकतो तो एका हॉलमध्ये फक्त एकाच वर्गाचे विद्यार्थी बसतात, दुसऱ्या कोणत्याही वर्गाचे विद्यार्थी बसत नाही. आपल्या ताडकळसला वर्ग पहिलीपासून कंबाईन शिकायची सवय लागलेली आहे. सगळे वर्ग एकत्र बसवायचे आणि शिकवायचे. यामुळे ना पहिलीच्या विद्यार्थ्याचं होतंय ना दुसरीच्या होतंय ना तिसरीच्या होतंय ना चौथीच्या होतंय ना पाचवीच्या होतंय. ठीक आहे, पाचवीपर्यंत मान्य करू की बाबा गुणवत्ता आहे, क्वालिटी आहे, आपण ऍडजस्ट करून क्वालिटीकडे लक्ष देऊ. पण सहावीपासून पुढं विषय वेगळे होतात, त्यांचे शिक्षक वेगळे असतात, त्यांचा अभ्यासक्रम जड होत जातो. आपण सेमी घ्यायलो तर सेमीनुसार आपले वर्ग वेगवेगळे होणं गरजेचं आहे. आपण स्कूल व्हॅनचा खर्च करायलो, स्कूल व्हॅनला महिन्याला बाराशे तेराशे रुपये देऊन पुणेला, मिरखेलला, परभणीला पाठवायलो तर त्याप्रमाणे आपल्या लेकरांना शिक्षणही भेटणं गरजेचं आहे.
सहावी आणि सातवी कंबाईन जर दोन विषय दोन तासामध्ये चार विषय होत असतील तर नेमकं कोणाला किती वेळ शिकवायचं आणि कसं शिकवायचं, त्यांचा अभ्यास कसा चेक करायचा, विज्ञान किती वेळ शिकवायचं, इंग्रजी किती वेळ शिकवायचं, गणित किती वेळ शिकवायचं. आणि एकाच वर्गात जर एकाच वर्गात एकाच वर्ग खोलीमध्ये जर दोन वर्गाचे विद्यार्थी एकत्र बसत असतील तर नेमकं लक्ष कोण देणार आणि कोणते विद्यार्थी काय लिहिणार. नुसतं पंधरा मिनिटं शिकवायचं आणि पंचेचाळीस मिनिटं त्यांना गुंतवायचं असा अभ्यास होत नाही. यामधून फक्त आणि फक्त तुमच्या विद्यार्थ्याचा टाइमपास व्हायलाय आणि तुमच्या विद्यार्थ्याचं बेसिक कच्चं राहील. तुम्हाला जे आठवडी परीक्षेमध्ये मार्क दाखवले जातात ते फक्त आणि फक्त त्यांना येतंय त्याच प्रश्नावर आधारित मार्क आहेत. एक तर धड्याच्या मागचे प्रश्न आहेत, कोणत्याही प्रकारे विचार न करता, कोणत्याही प्रकारे डोक्याला ताण न देता काढलेले प्रश्न म्हणजे धड्याच्या मागचे प्रश्न, आणि त्याच प्रश्नावर आधारित टेस्ट घ्यायची. विद्यार्थ्यांना ऑलरेडी ते प्रश्न माहीत असतात आणि त्यावरच त्यांना चांगले मार्क पडतात आणि पालक या बाबतीत खुश होतो की माझ्या लेकराला आठवडी टेस्टमध्ये पैकीच्या पैकी मार्क पडत आहेत. दर आठवड्याला तीन विषयाच्या तीन टेस्ट होणं आवश्यक आहे. इंग्रजीची टेस्ट झालीच पाहिजे, विज्ञानची टेस्ट झालीच पाहिजे आणि गणिताची पण टेस्ट झालीच पाहिजे. आपलं ताडकळस पूर्णपणे गणित केंद्रित झालेलं आहे. कशामुळं? तर ज्या शिक्षकाला जो विषय चांगला जमतो तोच विषय जास्त शिकवल. बाकीचे जे विषय आहेत ज्या ज्या विषयामध्ये त्या शिक्षकाचं डोकंच नाही तो विषय तो चांगला शिकवू शकत नाही किंवा तो फक्त वाचून दाखवेल. त्यासाठी जो शिक्षक परफेक्ट तुमच्या लेकराला व्यवस्थित वेळ देऊ शकतो, तुमच्या लेकराच्या मनानुसार जर शिक्षक चालत असेल तर तो शिक्षक तुमच्या लेकराचा कधीही विकास करू शकत नाही. जो तुमच्यासाठी काम करतो, जो शिक्षक तुमच्यासाठी काम करतो, लेकरांना कडक शिस्त लावतो, व्यवस्थित अभ्यास करून घेतो, तोच शिक्षक तुमच्या कामाचा आहे. तुमचे लेकरं जर एखाद्या शिक्षकाकडे ट्युशनला जायचं म्हणत असतील त्याचं कारणही शोधलं पाहिजे, नेमकं काय चालू आहे. कारण जो कडक शिक्षक असतो तो कधीही विद्यार्थ्यांना आवडता नसतो, कारण तो त्यांच्यासाठी चांगला आहे तो त्यांना बोलत असतो, सांगत असतो. त्यांना रागवणं, त्यांना कडक करणं, त्यांच्याकडून चांगल्या प्रकारे अभ्यास करून घेणं, या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. तर सर्व पालक पालक जागरूक आहेत, तर सर्व पालकांना त्यांच्या लेकराचं योग्य अयोग्य, चांगलं वाईट कळत आहे, तर सर्व पालकांनी या गोष्टीचा विचार करावा. लेकरांना पाचवीला काय झालं, सहावीला काय झालं, सातवीला काय झालं, कसं ट्युशन झालं याचं पुरेपूर माहिती घ्यावी आणि त्यानंतरच आता आठवीला ऍडमिशन करावं. विनाकारण कोणाच्या बोलण्यावर, कोणाच्या लाडीगोडी लावण्यावर विद्यार्थी शिकत नसतात. धन्यवाद.